स्वप्नालीज रेसिपीमध्ये आज आपण हिरव्या मिरचीचा खरडा बनवणार आहोत. तर काही ठिकाणी याला हिरव्या मिरचीचा ठेचा तर काही ठिकाणी याला हिरव्या मिरचीची चटणी असेही म्हणतात. आमच्याकडे हिरव्या मिरचीचा खरडा असेच बोलतात, त्यामुळे चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचं देठ काढून घेतलं. आता तुम्ही बघू शकता देठ काढून झाले आहेत. मिरची जरा मोठी वाटते त्यामुळे मधून कट करून घेऊया. तर हे सगळ्या मिरच्या आपण अशा कट करून घेऊया. आता हे बघा आपल्या सगळ्या मिरच्या मधून कट करून झाल्या. आता आपण तव्यामध्ये मिरची भाजून घेऊया. तर मिरची भाजताना स्टार्टिंगला तवा एकदा गरम करून घ्यायचा आणि नंतर मध्यम गॅस ठेवायचा आणि मिरची आपण व्यवस्थित अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. तर मिरची भाजताना सगळ्यात आधी फक्त कोरड्या तव्यावर मिरची भाजून घ्यायची. स्टार्टिंगला तेल घालायचं नाही. तेल का घालायचं नाही तर तेल घातल्यानंतर मिरची अशी उडते म्हणजे फुटते, त्यातले बिया बाहेर अशा उडल्या जातात. मग ते उडलेल्या बिया आपल्याला कुठेतरी पोळू नये किंवा आपल्या डोळ्यामध्ये जाऊ नये यासाठी मिरची भाजताना सुरुवातीला तेल घालायचं नाही. आणि नंतर थोडीशी मिरची भाजून झाली की त्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल टाकल्या टाकल्या आपण एखादं भांडं त्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे जरी बिया फुटल्या तर त्या ताटामध्ये आतल्या आत उडल्या तरी ताटाला लागतील, बाहेर येणार नाहीत. आता मिरची चांगली भाजून झाल्यानंतर आपण तव्यामध्ये मिरची खलबत्त्यातला जो दगड असतो त्याच्या साहाय्याने असं पूर्ण बारीक करून घ्यायची, म्हणजे फोडून घ्यायची. आणि त्यामध्येच आपण लसूण, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून ते पण सगळं यामध्ये बारीक करून घेऊया. आता सगळं बारीक झालं की हे बघा अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिळवून घ्यायचं. तर मिळवण्यासाठी हे अशा पद्धतीने वाटण करायचं तव्यामध्येच. तर असं मिळवून घ्यायला जरासा वेळ लागेल, पण चवीला खूप छान लागतो असा केलेला खरडा. आता तुम्हाला दिसतच असेल की आपला खरडा पूर्णपणे बारीक झाला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने याच्या साईडचं सगळं व्यवस्थित काढून घेऊया आणि तव्यामधलंही थोडंसं चमच्याच्या साहाय्याने गोळा करून घेऊया. हात जराही लागू द्यायचा नाही, कारण हाताला जर हिरव्या मिरचीचा ठेचा लागला तर हाताची भडभड होतेच, पण आपण आपला हात चुकून जर डोळ्याला किंवा तोंडाला लागला तर तिथे आपल्याला इजा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्यायची पहिल्यांदा.
आता एका वाटीत खरडा काढून घेऊया आणि त्यामध्येच कच्चं थोडंसं तेल घालायचं, म्हणजे तिखटपणा थोडासा कमी होईल. तर छान आणि सोपी रेसिपी आहे ना, आवडली तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.